नमस्कार. नाव कल्याण सुरेश चव्हाण, राहणार गेवराई, तालुका पैठण, जिल्हा औरंगाबाद. Fertis India private limited actin वापरलं, पांढरी मुळी चांगली ॲक्टिव्ह झाली. zetol सहा पंचेचाळीस सहा वापरल्यावर चांगला रिझल्ट आला. कळी चांगली निघली, मादीचे प्रमाण जास्त निघले, ड्रॉपिंग कमी झाली, फुलगळ कमी झाली. बस का. आठ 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 एकवीस आठ ग्रेड चांगला राहिला, शायनिंग चांगली आली, सा साईज बी चांगली आली. dormulin ची फवारणी केल्या म्हणलं तेलाला अटॅक कमी आला, बुरशीनाशक फवारणी बी कमी केली, रोगाला कमी बळी पडणारे dormulin चे चांगला रिझल्ट आहे.
आता नाही वाढलं त्या मध्ये मध्ये वाढलं, कमी झालं गेले झाड जे गेले ते गेले.
fertis india limited यांचे प्रोजेक्ट वापरल्यामुळं चांगला रिझल्ट आला, शायनिंग चांगली आली, मी समाधानी आहे. धन्यवाद.